नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. घरणिकीचं वासरू मित्रांनो, घरणिकी आता राजानं फेमस केली आणि बघू शकता दोन्ही खांदे बाहेरनं पळते वासरू आणि पैऱ्याला अडचण आहे. दादा नाव सांगा तुमचं आधी.
माझं नाव शिवाजी किसन माने घरणे.
बरं, तुमचा नाद पहिल्यापासून?
पहिल्यापासून एकोणीस त्र्याण्णवपासून खेळतोय फायनल.
बरं, मग आता काय अडचण येते पैऱ्या?
काय नवीन वासरू आहे, वासरू दुई खांदी पळतोय, फुल स्पीड आहे, पैरं होईना.
बरं, अडचण पायरीची
हां, वायदी दुसरा काय विषय, वायदी.
वायदी द्यायला लागते.
हा, वायदी मागते ते भरपूर. आपल्याकडे काय एवढं वायदीला पैसा नाही, आपण अजून गरीब आहे. लय झालं तर एक चार पाच हजार रुपये आपलं कसं पण जीवन आम्ही करतोय. आम्ही जपान गाठला होता पाडव्याला, माळशिरचा जपान, दोन नंबर गाडी होती आम्ही गटालाच कडे नेऊन.
हां, जपानवर काय झालं? सेमीला. बर, कडन.
पुन्हा चिंचणीचा एक बैल गाठला होता,
बरं, आता मला सांगा, वासरू कुठून आणले?
वासरू सलगरमधून आणले
सलगर. कितीला आणले?
पंचावन्न.
पंचावन्न.
पंचावन्न हजारला आणले. म्हणजे नाद तुम तुम पहिल्यापासून तुम्हाला नाद.
नाद पहिल्यापासून आहे, एकोणीसशे त्र्याण्णवपासून नाद.
किती मैदान झाले?
वास मैदान एक चार पाच झाली की मैदान.
चार पाच मैदान.
गट पास केला आहे आळसंदमध्ये,
गट पास आळसुंदा केला
आज बाहेरनं पळून,
कड्यानं पळून, बाहेरनं पळून.
बाहेर.
म्हणजे बाहेरनंच कंटिन्यू बाहेरनंच पळते,
हा, बाहेर दुई खांदे बाहेरनं पळतो बैल.
दुई खांदी बाहेरनं.
हो, शिकवायसाठी आम्ही बाहेरनंच पळतो जास्त करून.
मग शिकवलं आणले आणल्या का डायरेक्ट मैदान चालू?
नाही, पाच महिन्याच होतं पूर्वी.
होय, मारत नाही काय नाही.
हो, मारत नाही, मारत नाही. दुसऱ्या माणसाला आल्यावर अशी भुजार आहे एवढं.
हम्म, मग पब्लिकला पळते का?
आता शांत झालं. होय, पब्लिक पळते, डावी उजवी दुईकडे पळतोय पब्लिक.
बरं, काय म्हणजे काय सांगतात जाती गोती?
जाती तर सलगर जातीच आहे.
चल चल घरी.
हां
तर म्हणजे नादात जुनी माणसं आणि जुन्या माणसांना पायऱ्याची अडचण येते, म्हणजे त्यावेळेस पायऱ्याची अडचण येत होती तुम्हाला?
हां, त्यावेळेचा काळ मग लय वेगळा होता. ती काय फोन करून सांगायचं, तुम्ही तिथे या, आम्ही येते ते, कुणाला देणं नाही काय नाही, तुमचे तुम्ही टेम्पोन यायचं, आमचं आम्ही टेम्पोन जायचं.
हां हां
आणि पायरा तिथं गाडी आण. पहिलं कसं होतं, वर्ष वर्ष आमचा पायरा फुटत नव्हता.
हां
गाडी अशी पळत होती, जिथे जाते सुळेवाडीचा हिऱ्या बाबा जर करा थायमाल टॉपची गाडी जर एक एक वर्ष गाडी दुसरी नंबर कुणाला देत नसली तर ती गाडी मारायची असली तर ही दोन बैल घालायची, तेव्हा ती गाडी मारायची दुसरी.
हां बर बर, दुसरी गाडी मारायसाठी.
हा,
बरं, आता ह्याला शिकवलं तुम्ही, आता पहिल्यापासून तुम्हाला माहित आहे कुठं काय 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 करायला लागेल, पब्लिकनं पळवायचं काय, तुम्ही डोक्यात बरोबर पब्लिकनंच शिकवलं, शिकवताना शिकवताना पब्लिकनं शिकवलं, म्हणजे तरी पण अडचण येते.
पब्लिक हो शिकवतानाच पब्लिकांनी शिकवलं, तर तरी पण अडचण पायऱ्याला.
माणसं काय म्हणते पायऱ्याला पायऱ्याला मागितल्यानंतर कोणाला फोन केला
वायदी द्या देते ती पायऱ्या, वायदी दिल्या फुकट पायऱ्या कोण देत.
वाईट दिल्यावरच.
अगदी बैलगाडी शेतकऱ्याचा बैल अवताचा बैल आणून शिकवा इथं म्हटलं, चालवा शिकवा, तरी ती किती पैसे देणार म्हणून.
म्हणजे बैलाला सुद्धा पैसे द्यायला लागतात शेतकऱ्याच्या.
हां, शेतकऱ्या बैलाला नुसतं चालवाय शिकवा.
हम्म. बरं, तुमचा नंबर सांगा की ह्या व्हिडिओमध्ये टाकतो.
शहाऐंशी डबल झिरो सोळा एकवीस चोपन्न.
शहाऐंशी डबल झिरो.
सोळा एकवीस चोपन्न.
तर मित्रांनो बघू शकता दोन्ही खांदी पब्लिकनं पळते वासरू आणि आजच आहे अजून. आणि किती महिन्याचा होईल?
ही पंधरा महिने झाली, महिने झाले.
पंधरा महिने. पंधरा महिने. तर संपर्क करू शकता, कारण कसं होतंय पब्लिकनं जे जी ज्याचा बैल दोन्ही खांदी आतनं बोलते दोन्ही खांदी बाहेरनं टाकले तर चालते. आणि आदतच्या मैदानाला आदतला पण आता भरपूर मागणी आहे. काय काय लोक वासरावाली पण पैसे मागायला लागले.
हम्म.
या ज्याचा बैल चांगला पळतोय त्यानं वासरावर एखादा कॉन्टॅक्ट करायला गेलं ती वासरावर म्हणते मला माहिती किती द्यायला, असं सुद्धा उलटं झालं.
बरोबर.
तर ज्याला बाबा खरोखर बैल खरोखर बैल पळतोय दोन्ही खांदी बाहेरनं पळतोय ह्याला घालून तुम्ही अं, गुलालात राहू शकता.